श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे सोमवती अमावस्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सोमवती अमावस्येला नक्की आपण स्त्रियांनी घरी काय काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहे. अगदी छोट्या आणि नॉर्मल गोष्टी आहे, परंतु या गोष्टी जर आपण आपल्या घरी उद्या केल्या तर नक्कीच त्याचा खूप फायदा होतो. सर्वात प्रथम सुरुवात करूया सकाळी उठल्यापासून. तर अशा 10-12 गोष्टी आहेत ज्या नॉर्मली आपण अशाच करू शकतो, म्हणजे अगदी थोड्या वेळेमध्ये जे कामं करत आहोत त्याच्यामध्ये थोडासा बदल करून आपण या गोष्टी जर अमावस्या तिथीला केल्या तर नक्कीच त्या फायदेशीर ठरत असतात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीसुद्धा नेहमी स्थिर होते. माता लक्ष्मी येण्याचा ओघ जो आहे तो वाढतो, कर्जमुक्ती होते, असे बरेच फायदे जे आहेत ते आपल्याला होत असतात. तर कोणत्या गोष्टी आहेत चला जाणून घेऊया. तर बघा, सोमवती अमावस्या आहे, बैलपोळा आहे, pithoriamavsya आहे आणि श्रावणातला 5वा सोमवार आहे. तर असे खूप सारे योग जे आहे ते एकाच दिवशी आहे आणि यांचा आपण नक्कीच वापर करून घेतला पाहिजे, नक्कीच फायदा करून घेतला पाहिजे, ते आपल्या फायद्याचेच आहेत. तर मग काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे, आपल्या उंबरट्यावरती थोडंसं का होईना आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे एक तांब्याभर जर शक्य असेल तर अतिशय उत्तम, कारण अमावस्या तिथीला आपले पितर जे आहेत, आपले पित्र जे आहेत तर ते आपल्या मुख्यद्वारावरती बसलेले असतात असं म्हटलं जातं. अमावस्या तिथीलाच नाही तर रोज. आणि पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता आहे म्हणून ते पाण्यासाठी आसुसलेले असतात असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणून हे पाणी जे आहे ते आपल्या पित्रांसाठी, पित्रांना संतुष्ट करण्यासाठी, पित्रांना तृप्त होण्यासाठी आपण शिंपडायचं आहे. आंघोळ केलेली नसेल तरी हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही अशा वस्तू आहेत की ज्या जर टाकल्या तर नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. विशेष तिथीला तुम्ही काय टाकू शकता तर प्रत्येक दिवशी तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी वापरू शकता, परंतु ही सोमवती अमावस्या जी आहे तिचं पुण्य जर तुम्हाला मिळावं असं वाटत असेल, म्हणजे सोमवती अमावस्येचं व्रत केल्याने सर्व अमावस्येचं पुण्य मिळतं असं सांगितलं जातं, किंवा मग सर्व अमावस्येंना आपण जे उपाय करतो किंवा ज्या गोष्टी करतो त्यांचं पुण्य तुम्ही जर सोमवती अमावस्येला तुम्ही ती गोष्ट केली तर नक्कीच त्या गोष्टींचं पुण्य तुम्हाला मिळतं. तर काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची जी काडी आहे तर ती काडी आंघोळीच्या पाण्यामधून आपल्याला फिरवून घ्यायची आहे. बऱ्याच जणांकडे सुकलेली तुळस आपल्याकडे असते किंवा सुकलेल्या तुळशीची काडी आपल्याकडे असते. तर काय करायचं, जी बकेट आपण भरलेली आहे आंघोळीचं जे पाणी आहे त्याच्यामधून ती काडी न टाकता, म्हणजे काडी टाकायची परंतु ती फक्त फिरवून घ्यायची आणि काडी पुन्हा बाजूला टाकून द्यायची. आंघोळीच्या पाण्यामध्येच ठेवायची नाही आहे, ती फिरवून घ्यायची आणि बाजूला ठेवून द्यायची. हा उपाय जर तुम्ही कराल तर तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी सर्व अमावस्येंच्या व्रताचं पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. तर हा एक महत्त्वाचा उपाय आहे की तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी कराच. जर तुम्हाला तुळशीची काडी भेटली नाही, जर तुमच्याकडे नसेल सुकलेली तुळस, तर अशा वेळी तुम्ही तुळशीची थोडीशी 2-3 पानं जी आहेत ती त्या पाण्यामध्ये बुडवून घ्या किंवा मग पानांचा जो रस असतो तो थोडासा त्याच्यामध्ये ॲड करा आणि आंघोळ करा. बघा, सोमवती अमावस्येचं पुण्य जे आहे ते खूप मिळतं. या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल तर ते नक्की सक्सेसफुल ठरतात. तर ह्या झाल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट काय करायची आहे माहिती आहे? आपलं जो मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तो उंबरठा जो आहे तो हळदीने सारवून घ्यायचा आहे. हळद आणि गोमूत्र या दोन गोष्टी टाकायच्या, हळदीने सारवून घ्यायचा छानपैकी आणि आपलं मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा, स्वच्छ पुसायचा. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली तरीसुद्धा चालेल. हळदीचं लेपन तर करायचंच आहे, परंतु आपला जे मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्या. त्याच्यावरती स्वस्तिक, हळदी कुंकवाने स्वस्तिक ओम काढा. शुभचिन्हे जेवढी जास्तीत जास्त तुम्ही मुख्यद्वारावरती काढाल तेवढीच पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. त्याचबरोबर रांगोळी काढू शकता तुम्ही, तर स्वस्तिक किंवा वेगवेगळ्या चिन्हांची रांगोळी तर तुम्ही सहजरित्या काढू शकतात. तर ही रांगोळीसुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देते. तर अशा पद्धतीने आपला मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला मुख्यद्वारावरती दिवे लावायचे आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळीच आपण मुख्यद्वारावरती दिवा लावा. कारण काय की माता लक्ष्मी सूर्योदयाच्या वेळीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि सूर्यास्ताच्या वेळीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून सूर्योदयाच्या वेळी आपला दरवाजा उघडा करा, त्याची पूजा करा आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आगमन कर अशी प्रार्थना करा. नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याचबरोबर अजून काय करायचं आहे आपल्याला की आपण जी फरशी पुसणार आहोत दिवसभरामध्ये, तर कधीही पुसा दिवसभरामध्ये, हरकत नाही, पण त्या पाण्यामध्ये काय काय गोष्टी टाकायच्या आहे. मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडंसं लिंबू जे आहे ते पिळून टाकायचं आहे आणि त्याच्याने आपल्याला आपली फरशी जी आहे ती पुसायची आहे. स्वच्छ एकदम कडानेरा आपण म्हणतो ना, एकदम छान फरशी पुसायची, तर अशी फरशी पुसायची आहे. कारण सर्व प्रकारची जाळी जळमटं किंवा कडे कोपरे जे आहेत ते सर्व आपले स्वच्छ निघाले पाहिजे. अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी आपल्याला फरशी पुसायची असते, कारण त्याच्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, आपल्या घरातलं दारिद्र्यसुद्धा निघून जातं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. जाळी जळमटं अगोदर काढून घ्या, त्याच्यानंतर पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाका आणि त्या पाण्याने आपलं घर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अजून तुम्ही काय करू शकता, तर जेव्हा तुम्ही उटणं लावता, मग उटणं वगैरे लावून तुम्ही आंघोळ करू शकता किंवा मग याने आंघोळ करत असाल तरी पण, तुळशीची काडी फिरवून आंघोळ करत असाल तरी पण गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आपण आंघोळ करू शकतो. जमल्यास नदी तीरावरती अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून तिथं स्नान केलं तरीसुद्धा चालतं. पण आता जेव्हा असे काही तिथी असतात तर त्या दिवशी आपण अंगाला साबण जो आहे तो लावायचा नाही असं सांगितलं जातं. तर आपल्या देवघरातील याच्यानंतर देवांची पूजा करायची आहे, देवांना स्वच्छ करायचं आहे, देवांना उटणं लावायचं आहे, दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती चंदन वगैरे लावायचं आहे. माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहे तर त्या गोष्टी तुम्ही बनवा. त्याच्यामध्ये तुम्ही पांढऱ्या रंगाची खीर जी आहे ती बनवू शकता, कारण ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे. 11 वेळा कालभैरवाष्टकम, 11 वेळा वेदोक्त किंवा वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि घरामध्ये सर्वत्र ती टाकायची आहे संध्याकाळच्या वेळी. याच्यामुळे वाईट शक्ती, करणी, भानामती इतर गोष्टींपासून किंवा इतर बाधांपासून आपलं संरक्षण होत असतं. आणि अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडी साखर जी आहे ती ठेवून यायची आहे आणि दर्शन घेऊन यायचं आहे, त्यांचा योग्य तो मान सन्मान करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर काय करायचं आहे, त्या सर्व व्यक्तींच्यावरून घराचा, दुकानाचा नारळ जो आहे तो घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळाचा उतारा आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील ऑफिसमधील दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्याच्या बादलीमध्ये थोडंसं जाडं मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य टाकून तुम्ही हे घर स्वच्छ पुसायचं आहे. तुम्ही जर एखादं ऑफिस असेल तुमचं छोटंसं तर तिथे सुद्धा हे पुसू शकता. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा आहे. शेंडी देवाकडे करायची आणि रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळायचे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र यांचा जप करायचा आणि दर पौर्णिमा आणि अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा आहे. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खाल्ला तर चालतो आणि नारळ जर खराब झाला तर त्याचं विसर्जन करायला चालतं. तर अशा पद्धतीने आपण या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी परान्न घेतलं तर असं म्हटलं जातं की ते परान्न जे आहे त्याच्यामुळे आपलं जे पुण्य आहे ते दुसऱ्या व्यक्तीला चाललं जातं, म्हणून आपण अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.